नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे सहा वाजलेत आणि आम्ही निघालोय मुंबईला. सुट्टी संपली, दोन दिवसासाठी आलो होतो गावी, आता निघतोय. ॲक्च्युली प्लॅनिंग आहे बोटने जायचं, कारण की कंटिन्यू अच्छा पूर्ण बसने जायचा प्लॅनिंग नाही आहे मुरुडवरून. तर आम्ही इथून अलिबागपर्यंत बसने जातो आहे आणि तिथून आपली पी एन पी किंवा अजंठाची बोट मिळेल ती. तर बघूया, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आजचा प्रवास कसा आहे ते तुम्हाला दाखवतो आम्ही. तर चला निघूया आपण आता. हा हिरो बसला इथे सकाळ सकाळ, तो पण थोडा झोपेतून उठून आणलाय, तर नाराज झालाय. चला तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मंडळी. तर मंडळी आम्ही रिक्षा घेऊन आलो होतो. ही रिक्षा राजू रिक्षावाले शिगाराचेच आपले, त्यांनी सोडले आम्हाला इथे. आम्ही डेपोला गेलो होतो, पण डेपोला ॲक्च्युली बस निघाली होती. थोडा पुढे आम्ही एस टी स्टॉपला आलो आहे. इथे आम्ही स्टॉपला थांबलो आता. परेश स्टॉप, बसची वाट बघतोय. बस आतमध्ये जाते ना, मुरुडच्या आतमध्ये मार्केटमध्ये जाते. तर फिरून येईपर्यंत वेळ लागला, मग आम्ही पुढे नाक्यावर आलो इथे. तर आम्ही इथून बस पकडतोय आता. तर बघूया आता अलिबागपर्यंत किती वेळ लागतो त्याला. हार्डली अडी दीड तास जातो अलिबागपर्यंत पोहोचायला. आम्ही पोहोचू अडी अली बरोबर, तरी पण आता साडेआठ वाजता आम्हाला पोहोचायला येते. बघूया किती वेळ लागतो आहे त्याच्यावरती. उजाडलं आता मंडळी, बस आली आता, दोन पाठोपाठ आल्यात. आता ही पुढची मुंबई I think असणार, जी मिळेल ते आपल्याला पकडायची आता. अलिबागपर्यंत जायचं आहे आपल्याला लालपरीने. पोहोचलो आहे Alibag डेपो. थोडा उशीर झाला पोहोचायला, पावणे नऊ वाजले. बसचा थोडा प्रॉब्लेम झाला, आम्हाला पकडायचं होतं बस, ती मिळाली नाही मुंबई. आम्ही पकडले अक्कलकोट. आता Alibag डेपोला पोहोचतो आहे. आता पेनपे सिटी बघायची, पेनपेट बोट बघायची आपल्याला. पुढे जाऊन बघूया थोड्या वेळात.
ठीक आहे. म्हणजे दोन तिकीट काढलात अजंठाच्या. पी एन पी जरा उशीर आहे म्हणून आम्ही तिकडे गेलो नाही, तर अजंठा पकडले. सव्वा दहाची बस आहे, पावणे दहाची आणि साडे दहाची बोट आहे. बघूया किती वेळ लागतो आपल्याला जायला. मंडळी, ही अजंठाची बस हे आपल्याला मांडवाला सोडेल. ह्याच्यामध्ये म्हणजे बोटमध्ये तिकीट इन्क्लूड असतो ह्या बसचा पण. अजंठा त्याची जागा मिळेल तिथे बसायचं असतं. पुढे पाठी जिथे मिळेल तिकडे. आम्ही Alibag ला उतरले होता. मांडवा, हा मांडवा जेट्टी ही स्टॉप. इथून पुढे आपल्याला जायचं आहे तिकडे. बोट पुढे लागेल तिकडे. ही बस त्यांची अजंठा, ह्या बसने आलो आम्ही आता. इथे पुढे जायचं आपल्याला. पोचलोय आम्ही आता इथे जेट्टीला, मांडवा. साहेब झोपेतून उठला आमचा आता. एक तास लागेल इथून पुढे आपल्या मुंबईला पोचायला, गेट ऑफ इंडिया Alibag.
He his horse.
इथून एंट्री करावं लागते आतमध्ये. मांडवा पॅसेंजर जेट्टी.
सांगतो
हे समोर दिसते ते आपल्याला रोरो, जे भाऊच्या धक्क्यावरून येते, तिथे समोर लागते पुढे, तो तिचा स्टॉप आहे.
पाणी.
हा पाणी.
Oh, it's very fun.
आणि आपल्याला अजंठालावर जायचं असेल पी एन पीवर येते, हा रूटने जायचा पुढे. हा पूर्ण आजूबाजूला पूर्ण समुद्र, अरबी समुद्र आपला. चाललो आम्ही, आलो.
Ayo, आता इथे.
महाराष्ट्र सागरी मंडळ.
अबा.
अजंठा आणि मालदार हे समोर आपले रोरो, हे बघा
हे मोठी
हे रोरो. त्यात अजून आपण चाळीस ते पन्नास फोर व्हीलर आणि ते चाळीस टू व्हीलर राहतात. हे आता पुढे कोकणात जाते आपल्या इथून. ला एक आपल्या मुरुडला पण स्टॉप केला आहे काशीद बीचला याचा अजून काम चालू आहे त्याचं. ही लाईन आपली अजंठाची. इथे काय लागतं, स्पीड बोट लागतात इथे ह्या साईडला. ही आपली जेट्टी अजंठाची. आम्ही आले पोचले इथे. आता आपली बोट आता इथे समोरून हे बघा, ही बोट इथे लागेल अजंठाची. हे आपल्याला बोट पकडायची आहे. ही आपली बोट लागते इथे. हे आता आपल्याला पकडायचे आहे. हे पॅसेंजर लोक आता उतरले नंतर मग आपल्याला आतमध्ये एंट्री करायची. इथे बसवायला लागते. मंडळी तिकडे पलीकडे रिव्हर्स बोट लागतात जे भाऊच्या तकाला जाते.
Thank you. E.
दोन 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 मंडळी आता आपण एंट्री करतोय बोटमध्ये. म्हणजे बोट पकडले आम्ही, आता बसलो बोटमध्ये. ही अजंठा आहे, नॉर्मल आहे. पी एन पीची आपल्या तिकीट नाही मिळाले त्यामुळे आपण अजंठाची तिकीट काढली.
मंडळी, आपण मांडवाची जी बोट पकडतो तर मांडवासाठी म्हणजे आपली अजंठा बोट पकडतो, त्याच्यामध्ये बसचा तिकीट इन्क्लुडिंग आहे आणि पिकअप अँड ड्रॉप त्याच्यामध्ये अवेलेबल आहे. आणि जर रेवससाठी पकडली तर रेवससाठी आपल्याला प्रायव्हेट व्हेकल करायला लागते किंवा जे बाकीचे म्हणजे टमटम वगैरे काय असेल ते आपल्याला प्रोव्हाइड करायला लागतात. आणि तिथे आपल्याला त्याच्यामध्ये इन्क्लुडिंग नाही आहे बसेस वगैरे अजंठा आणि पी एन पीसाठी, तर त्यांच्याकडूनच आपल्याला बसची सेवा आणि सगळं म्हणजे इन्क्लुडिंग त्याच्यामध्ये आहे. तर आम्ही तेच पकडले, अजंठा पकडले. आता ट्रॅव्हलिंग ऑलमोस्ट वन आवर्स आहे, एक तासाचं आहे पूर्ण गेट ऑफ इंडियापर्यंत. मंडळी, रेतीचे बोट आहे, जे आपण सिमेंटसाठी रेती काढतो.
आम्ही पोहोचतोय आता गेट ऑफ इंडियाला. हे बघा समोर दिसतंय आपल्या बिल्डिंग दिसतात. आता क्लायमेट एवढं क्लिअर नाही त्यामुळं प्रॉपर कळत नाही या सगळ्या बिल्डिंग. आपला समोर गेट ऑफ इंडिया, आपल्या इथे गेट ऑफ इंडिया समोर बघा.
टाकले.
म्हणजे गेट ऑफ इंडियाला पोहोचलो आम्ही आता. हे बघा हा आपला गेट ऑफ इंडिया. अजून आम्ही बोटमध्येच आहे, उतरलो नाहीये. बोट पार्किंगला लावतात थोडं ह्या साईडला. समोर काही दुसऱ्या बोट आहेत, ते पॅसेंजर उतरल्यानंतर आम्हाला तिथे बोट उतरणार. हा एकाच्या मागे एक एक बोट येत आहेत. म्हणजे लाईफ बोट ह्याच्या अगोदर प्रिपेअर नाही करायचे. मध्यंतर एक सीन झाला होता इथे गेट ऑफ इंडियाला, त्या बसने कंपल्सरी केलेत.
ताडो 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 ताडो.
थोडं बरं केलंय लाईफ बोट कंपल्सरी केले ते. तर अशा ठिकाणी अशी सुविधा हा कंपल्सरी असली पाहिजे. गेट ऑफ इंडिया जस्ट उतरलो, समोर आपला ताजमहल
आई तिथे.
हॉटेल, समोर आपला ताजमहल हॉटेल आणि बरोबर समोर गेट ऑफ इंडिया. गर्दी बघा किती अफाट आहे. सुट्टीचे दिवस दिवाळीचे. आम्हाला तिकडे बाहेर जायचं आहे टॅक्सी बघायला, तिथून समोर एंट्री करून.
बाय.
इथून एंट्री आहे, इथूनही आहे दोन्ही साईडने. मुंबईची गर्दी. आम्ही इथे गेट ऑफ इंडियावरून टॅक्सी पकडले चर्चगेटसाठी. इथे खूप गर्दी आहे, मुश्किल आम्हाला एक टॅक्सी मिळाली आणि क्राऊडच एवढा इथे. ते चर्चगेट स्टेशनला पोहोचलो आता, आपला स्टेशन. म्हणजे आज लक्ष्मीपूजन आहे आणि आजूबाजूला लाईट्स आणि फटाके एवढे वाजत आहेत. हे आमच्या समोरची बिल्डिंग आणि खूप भारी वाटतं एकदम. आज आज आम्ही गावावरून आलो आणि लक्ष्मीपूजनासाठीच आलो खास. आपले कंदील दशावताराचे जे आपण लास्ट व्हिडिओमध्ये दाखवलं होतं ह्याची प्रोसेस. छान वाटत मंडळी घरी आज आपला सण आहे लक्ष्मीपूजन. ए आलो आम्ही. वा काम कर. ये इकडे बघ, इकडे बघ.
सात्विक. सात्विक.
वा वा थांब आता, थांब, आता आता मी लावतो. टाक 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 टाक. ये हा बघ. ये आता बघ, आता बघ. चला मंडळी, तात्पुरता व्हिडिओ थांबवतो इथेच. आजचा प्रवास खूप छान झाला. मला प्रवास दाखवला मी कसं काय होतं ते. आणि आज येण्याचं लवकर येण्याचं रिझन आहे की आज आपल्या घरी लक्ष्मीपूजन होतं. तर आज लक्ष्मीपूजन आपल्या घरी करायचं होतं, म्हणून आम्ही दोन दिवसानंतर गावी होतो, दोन दिवस गावी होतो, नंतर मग आम्ही इकडे आलो. आणि आजचा माहोल खूप छान आहे, सुंदर आहे, मस्त वाटतं आज. आमच्याबरोबर पण खेळतोय, फटाकडे वाजवलं आम्ही सगळ्या. थोडं खाली बिल्डिंग खाली गेलो होतो आणि आता इथे थोडे वाजवलं घरी येऊन. तर आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मंडळी, तर हे तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असंच भेटूया पुढे छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye
Bye bye.
bye bye, happy Diwali तुम्हाला. चला बाय बाय.